मिरज तालुक्यातील खटाव येथील मंगसुळी रोडवरील पाटील मळा येथे राहणाऱ्या हनुमंत पाटील यांचा एकुलता एक मुलगा प्रवीण पाटील, वय 27, याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना घडली. मंगळवारी सकाळच्या सुमारास पावसामुळे घरासमोरील पाण्याची टाकी भरून घेण्यासाठी प्रवीण विहिरीवरील मोटार सुरू करण्यासाठी गेला होता. यावेळी मोटारीजवळ असलेल्या पेटीत अचानक विजेचा शॉक बसल्याने तो जागीच गंभीर जखमी झाला. घरातील मंडळींनी तातडीने त्याला मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलवले. मात्र तेथील डॉक्टरांनी तपासणी करून प्रवीणचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट केले. अचानक घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. एकुलता एक मुलगा गमावल्याने उपस्थितांचे डोळे पाणावले. मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी गावभर पसरताच परिसरातील नातेवाईक, मित्रमंडळी तसेच शेकडो तरुण घरासमोर जमले. गावभर शोककळा पसरली होती. घरासमोर शोकाकुल वातावरणात अंत्यविधी पार पडले. प्रवीण हा अत्यंत शांत, मनमिळावू आणि गावातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सहभागी होणारा उत्साही तरुण म्हणून ओळखला जात होता. त्यामुळे त्याच्या निधनाने गावातील तरुण वर्गाला मोठा धक्का बसला आहे. प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले होते.